सगळ्याच बाजारचा फोटो घ्या, इकडे घ्या.
याचं नाव मी घेतलं ना. बारा तेरा चौदा पंधरा रुपये किलो, पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये किलो. बाबा मान दोन आन्सर मान
बाबा
दहा रुपये किलो
मराठी बाई चल प्रदीप चल. सव्वाशे सव्वाशे हो नाही भाभी, सव्वाशे झाली. हा ये ले हो. सव्वाशे रुपये, सव्वाशे उरमडे. हा बोल ना. हं? काय पंचेचाळीस.
आन्सरला मांडून ठेव. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ आठ रुपये किलो. चलो वायकर आठ रुपये किलो, आठ रुपये किलो. हे घे भारी मग आठ. नितीन नितीन आठ बोला. शंभर रुपये, शंभर शंभर सव्वाशे रवी शंभर सव्वाशे दीडशे दीडशे रुपये काढ दीडशे.
आठ रुपये कोणाला मांडू?
पोपट कुठे गेला? दीडशे पावणे दोनशे दोनशे रुपये दोनशे दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे दोनशे पाच रुपये दहा रुपये दोनशे पंधरा वीस पंचवीस तीस दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास दोनशे पन्नास रुपये तुमचे नाही बोलून घ्या शेठ. दोनशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये बोलून घ्या, एक नाही बोलून घ्या. दोनशे पन्नास मांडायचे दोनशे साठ दोनशे साठ दोनशे साठ रुपये दोनशे साठ सत्तर दोनशे सत्तर दोनशे सत्तर दोनशे सत्तर पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर. चला वायकर जरा दोनशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर टाकू ढोकळा. दोनशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर बोलून घ्या. दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी मार वायकर एक रुपये किलो साहेब. चला
लवकर.
सहा रुपये किलो, सहा रुपये मान भाकरे सगळ्या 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 घे. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस. तोंडच्या तोंडात नाहीच शब्द येत राहिलो. अ पाचशे करा त्याला. पंचवीस पंचवीस रुपये किलो, पंचवीस पंचवीस तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस तीस रुपये किलो, एकतीस बत्तीस बत्तीस रुपये किलो, बत्तीस तेहतीस तेहतीस चौतीस चौतीस रुपये किलो, चौतीस रुपये किलो, चौतीस पस्तीस रुपये किलो. अय निलाव तर भूक पळू नको. पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस छत्तीस रुपये, छत्तीस रुपये किलो, छत्तीस करू बरोबर, छत्तीस बरोबर करू. चल नितीन छत्तीस.
नाही का नाही का तुम्हाला माहिती आहे काय भाव विकत?
हा नाही इकत, मला माहिती नाही इकत.
हा मांडा छत्तीस रुपयांनी.
छत्तीस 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 सदतीस अडतीस चाळीस रुपये पोपट दर झाले तुम्हाला मान.
तेरा चौदा रुपये किलो चौदा चौदा रुपये किलो चौदा रुपये किलो चौदा चौदा रुपये किलो घोसळे चले भगवान चौदा रुपये किलो पंधरा रुपये किलो सोळा रुपये किलो सोळा रुपये किलो सोळा सतरा अठरा एकोणीस एकोणीस रुपये किलो एकोणीस वीस रुपये किलो वीस वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस वाघमारे किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो घोसळे तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये बोला ते तुला पटकन बोल. हा तीस रुपये किलो तो आहे नाही तीस एकतीस रुपये किलो एकतीस एकतीस बत्तीस रुपये किलो बत्तीस मांड हटकर मांडी एक म्हणून सांगितलं होतं तुला. पाच रुपये किलो पाच रुपये किलो पाच पाच रुपये किलो पाच रुपये किलो पाच रुपये किलो पाच पाच रुपये किलो पाच रुपये किलो पाच रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये दिसते मग तुम्हाला पंधरा रुपये किलो पंधरा वीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो. हे पोपट मामा ते बरं का.
होले मामाचे आहे ना चार.
हा पोपट पोपट होलेकर वीस तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस तीस रुपये किलो एकतीस रुपये किलो बत्तीस रुपये किलो तीस तीस रुपये किलो.
हा पोपट होलेच केलेले.
जे बोलन त्याला भेटन धरणाऱ्याला पेक्षा भेटणार नाही. चौतीस पस्तीस पस्तीस रुपये किलो छत्तीस रुपये किलो छत्तीस रुपये किलो सदतीस रुपये किलो सदतीस रुपये किलो सदतीस सदतीस पुढे नितीन सदतीस बोलत तुला सदतीस सदतीस रुपये सदतीस रुपये सदतीस रुपये अडतीस अडतीस वर पोपट तरंदल एक मान एक मिरकर मान एक झाले रुपये किलो मांडी खाडे बाई ही वेगळी आहे ही वेगळी आहे.
चाळीस रुपये.
चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये किलो सत्तेचाळीस रुपये किलो अठ्ठेचाळीस रुपये किलो पन्नास रुपये किलो पठाण घोडेगाव वीस कशातली बदला घे
नाही, यांचीच आहे, यांचीच.
पंधरा मान सुमन वाघ दोडके बोला चाळीस रुपये किलो पटकन एका डुकल्यात गाव चाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस पन्नास रुपये किलो पन्नास रुपये किलो इकडे बीट असं नाही बोर्ड करा बीट बोलून घ्यायचं मोठं करायचं. एक्कावन्न बोला पटकन एक्कावन्न बावन्न बावन्न रुपये बावन्न रुपये बावन्न त्रेपन्न रुपये चोपन्न रुपये पंचावन्न रुपये पोपट दर झाले. दहा रुपये किलो चला दहा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस वीस रुपये किलो वीस रुपये किलो शिमला वीस रुपये किलो वीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो चाळीस रुपये किलो गाडे मामा मान एक एक बराडे बाई मान चला एक राहिली मान तुम्हाला गाडे एक गाडे बाई एक गाडे मामा काकडी चला तीन रुपये किलो चार रुपये किलो काकडी चार रुपये किलो काकडी चला मामा फुलवर टाका वीस रुपये किलो आहे फुलवर वीस चार रुपये किलो चार पाच रुपये भारी चला
काय भाव झाली? एक बराटे बाई, एक खाडे बाई. सतरा अठरा किलो भर राहिली. त्यांना सांगा कॅन्सल करायची. हे कोणाची आहे? कवी तुझी का?
अडीचशे तीनशे रुपये झगडा साडेचारशे पाचशे सहाशे सातशे रुपये झगडा सातशे रुपये आठशे रुपये झगडा आठशे साडेआठशे नऊशे बाबा नऊशे रुपये झगडा नऊशे एक हजार एक हजार एक हजार बोला बाई एक हजार एक हजार एक हजार एक हजार बोला काहीतरी वरती करा दोन पाच रुपये करा. एक हजार एक हजार पन्नास मार खाडे बाई दहा रुपये किलो पंधरा रुपये किलो दहा लवकर मालदानी दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये गटड उठला एक जण शेंगाचा भाव सांगायचा पंचवीस रुपये किलो तीस रुपये किलो जाधव जाधव गवार जाधव कर एक हा पस्तीस रुपये पोपट, पस्तीस रुपये पोपट, पस्तीस पस्तीस रुपये, पस्तीस छत्तीस नाही पाच किलो नाही, आजचे गुणी आम्ही दोन दोन किलो मुलीत घेणार आणि तुम्ही पाहिजे. चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस, बेचाळीस बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस शेहेचाळीस, पन्नास रुपये किलो, पन्नास पन्नास बोलून घे माय बनायचे परत तू म्हणतो दोन मिनिट. रुपये किलो, एक्कावन्न रुपये कोणाचे एक्कावन्न एक्कावन्न पोपट ताते मान. चला एक काकडी बोला, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो काकडी, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो पटा चल, पाच रुपये किलो, पाच काय बिगर नावी, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो सर दत्तू पाच रुपये किलो, पाच रुपये किलो काकडी, पाच रुपये किलो. लगेच निलाव करा मला, पाच रुपये किलो निलावला निलावला बोल ना, एवढं झालं का? चल चार रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा अकरा बारा तेरा रुपये किलो, तेरा चौदा रुपये किलो, चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस एकोणीस वीस रुपये किलो, वीस वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. गाड्या मामा मान एक एक पाच रुपये धाडगे. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस तेवीस चोवीस रुपये किलो, जे बोलन त्यालाच भेटन. पंचवीस सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, एकोणतीस तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो बोलत म्हणला, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये किलो, बत्तीस बत्तीस परत म्हणायचे एवढे आले आणि तेवढे आले. बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस बत्तीस तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तीस तीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये. गाडे मामा दोन
काही लगे मांडा गाडी मामा
पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा अठरा अठरा रुपये किलो, अठरा एकोणीस वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. हे घेतलं तर वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. हे बारकाले बघ ना, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. एकच घेता तुम्ही, काय उपयोग होतो? पंचवीस रुपये किलो, पंचवीस पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये किलो पोपट सगळे. चार पंधरा रुपये किलो, पंधरा तेच घ्या तुम्ही, काय याच्या नादी लागत. बरं पंधरा रुपये किलो, पंधरा पंधरा सोळा सतरा सतरा आहे. चले हे चार राहिले, तू मारायचे का? अय पस्तीस रुपये किलो चार राहिले, मारायचे का? हे पोपट काढून टाक. चला चला किती शेंगा मारल्या दोन पिशा.
पंधरा
पंधरा हे बोलायचं तुला, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो बोलायचं, पटकन बोल. पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा सोळा वीस रुपये मारा ना काढलो, सोळा सतरा रुपये किलो मान लोकांना.
सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये मांडा.
तीस करा. माडा चाळीस रुपये माडा. एक माडा.
एक आन्सर मांडा दहा किलो.
कडक मांडा एक चार शंभर शंभर वांगे शंभर शंभर पाच दहा पंधरा वीस एकशे वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास दोनशे रुपये कॅरेट इकडे निघलं तर बस. त्याच्या.
हे गमले बाबा, ए बोला बाबा पटकन. हे घेतलं, हे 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 घेतलं की मोठा मांडू त्याला मग ते मांडी तुम्ही तुला. पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. काळे बाई, ओ काळे बाई, दोनशे नव्वदचं एक राहिले. हे मांडी मग माझ्या हिशोबाने बरोबर मांडू का? हे दोनशे नव्वद वर काळे बाईला पन्नास साठ रुपये काळे बाई दोन. चल. पंधरा रुपये किलो, पंधरा, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस. भेंड्यावाले नाव सांगा हे. हो नाव सांगा मामा. अरे बोलते मामा कर बोलते. चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये दोन पिशे आहे फक्त. चाळीस रुपये, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस मान जाधव किराणा. पंधरा रुपये किलो, हा? वीस रुपये किलो उगती ना, हा, वीस रुपये किलो पहिला. वीस रुपये किलो शिमला, दहा रुपये किलो शिमला, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो. हे पिवळ्या काकडे काय आलं का तो? हा मग म्हणतो तुम्हाला दहा रुपये किलो. अरे भाई, दहा रुपये किलो, रुपये किलो.
एकोणीस किलो काढ भाऊ.
चारशेला आहे. मांडाची पटकन बोल, एकच राहिलेली. ते सागेला शिमला मांड.
चला उचला नका डॉक्टरी करत जाऊ लई.
उगती चारशे रुपयाला पाच किलो आहे जाऊन विषय करा. ए बाबा, बाबा चल चला मिरची.
नका तो रमजानी हा असं येणार. वीस प्यायला कोणी जाणार नाही. वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये किलो, पंचेचाळीस रुपये किलो, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये. तुम्हाला कोणी बळजबरी केली? शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये. कायला बोट का आली ती? शेहेचाळीस रुपये, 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 शेहेचाळीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस. ती म्हणती पंजाला मतदान करायचंय. शेहेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये. मांजरे मयूर हे दोन. वैभव, वैभव, अनिल राऊत, ए भगवान. हा, किती म्हणले? हा, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये किलो, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस. माती निघून या ना. एक किलो सुट कर रे मयूर. हा, एक किलो सुटकर. चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये निवार्यत, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये निबाऱ्यात चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, पंचेचाळीस कडक एकदम वाळा दोघ आहे. पंचेचाळीस रुपये थोडी एक किलो सुटी. पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये जाऊन देऊ. पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस मांढरे मयूर.
बत्तीस रुपये, एकतीस, बत्तीस मान, एकतीस, एकतीस, एकतीस मांडरे कोरडे मामा मान सगळी दी मोजून लगेच. ए, मोजून दे रे.
रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये भुईमुग, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, पन्नास शिकायला, चौतीस, पस्तीस, तीन मांडा, तीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, बरंच रवी, एकोणचाळीस. शबीर शेंगा होत्या तवा आवाज देतो तुला. दोन टाक.
किती दोन आहे का?
ए, ते लसूण घ्या उतरून.
काय नाव करा सांगा.
अरे जाऊ दे, लसणाचं जाऊ दे, मला वाटलं दुसरं काय. दहा बाय किलो दहा, दहा रुपये किलो चला विरकर, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा गोळा होऊन दे ना, अकरा, अकरा, बारा, बारा रुपये किलो, बारा, तेरा, तेरा रुपये किलो, तेरा, चौदा रुपये किलो, चौदा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा, सोळा, सोळा रुपये किलो, चला भाऊ, सोळा रुपये किलो दादा, सतरा, सतरा, एवढं लांबलं जायचं, थांबा जरा. सतरा, अठरा, अठरा रुपये किलो, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस, चोवीस, पंचवीस, तीस रुपये किलो, तीस, तीस रुपये, एकतीस, एकतीस, एकतीस रुपये किलो, एकतीस, बत्तीस, बत्तीस रुपये किलो, बत्तीस, बत्तीस, पटा पोपट, बत्तीस रुपये किलो, अ दादा, बत्तीस रुपये किलो, बत्तीस, बत्तीस, तेहतीस, तेहतीस रुपये, चौतीस, चौतीस, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, पस्तीस, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस, छत्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस, औ छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस मार गायकवाड मामा दोन मार.
काढ पोते कर पलटी. या दोन शेंगा आरके मांडा चाळीस रुपये. शंभर, शंभर, दीडशे, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर, ऐंशी, नव्वद, बोला की राखा द्या. एकशे नव्वद, पंच्याण्णव, दोनशे, दोनशे, दोनशे भारत केला आता.
दोन आपल्याला राहतो.
दोनशे, दोनशे, बोला सागर. दोनशे, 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 दोनशे पंचवीस, दोन सुनीता मांडा, दोन झिने मांडा, ते दोनशे एक एक आत्या मांडा, दोनशे.
पुढे पुढे चालेल त्याने कॅरेट.
तीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये. सडक आहे सगळं, सडक आहे परत.
अयो, पंचवीस झाले.
पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो. वंदना धनगर मध्ये एक.
सात आठ नऊ रुपये, नऊ रुपये. कैरी भारी आहे. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो.
कैरी कोणते आंबे नको मला.
एकशे तीस मला.
तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीनशे पंचवीस जाऊन देऊ.
त्याला तराडाला मऊ आहे.
तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीस, तीनशे तीस, तीनशे तीस. काय दहा वीस रुपयासाठी बाय मांढरे उदा घे.
हे मान पन्नास रुपये.
ऐंशी रुपयाला वांग, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, त्याचे तिचे शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, दहा रुपये, दहा, दहा, पंधरा, वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस, तीस, मांढरे एकशे तीस रुपये धनगर माल, एकशे तीस धनगर, एकशे तीस धनगर.
मांडू दे का काय तुला गेलंय? मांड रे. काय टक्कर द्यायची? मांड. तीस कर. मांड त्याला, त्याला मार, त्याला मार, त्याला मार, त्याला मार.
गवार पस्तीस पन्नास, एकशे पन्नास रुपये विरकर मांढरे, एकशे पन्नास रुपये. काय त्याच्यात काय विरकर दीडशे, सहा रुपये किलो कैरी, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो कैरी, सात रुपये किलो, सात रुपये किलो कैरी, सात रुपये, सात रुपये, सात रुपये कैरी, सात रुपये, सात रुपये, सात रुपये. बोलेल कोणाला? सात रुपये कैरी, सात रुपये कैरी, सात रुपये, सात रुपये, सात रुपये. घरी लोणचं तेवढी लई झाली. सात रुपये, सात रुपये गावरान येते. सात रुपये, सात रुपये, सात रुपये नको. सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये. काही आंबे झाले आई. रुपये, शंभर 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 रुपये. जाऊ देऊ. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये कोणाला मांडू? शंभर रुपये कोणाला मांडू? शंभर रुपये, शंभर रुपये. दोघी कोणाला मांडू?
मांड ना मला आता.
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. हा मोठालेचे शंभर रुपये. पाच रुपये कोणी टाका. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. मांडरे इकडं शंभर रुपये. किती मांडायचे रे? वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. अरे कशी बोल ना पटकन. तू बोलशील नाही. एक दोन तीन चारच बॅग आहेत. बर पाच. हा सहा रुपये किलो, सहा रुपये किलो. बीट देऊन घे. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो. जाऊन देऊ. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो. याला मांढरे मयूर.
नाही नाही, ती पलीकडली.
कोणची ती का?
ती हा ती ती ती.
चल गेला मग काठीवर गेले. आंबट कोथंबीर आहे चार का.
तेहतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये. पान नाही इकडे. पस्तीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस बोले तुला, छत्तीस, सदोतीस, सदोतीस, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये. खायला चौरे एक पाच्याला मान. हे मला दहा अकरा रुपये किलो.
बारा मांड.
बारा.
असं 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 असं.
बारा तेरा रुपये मान काळेबाई.
विकले सकाळी काय भाव विकले ते?
पन्नास.
चाळीस मध्ये द्यायची.
बाळासाहेब.
येतील काय?
आता मला नाही ना जमायची.
किलो.
नाही, पन्नास रुपये नाही जात शिवाला मांडायचं.